थंड, सुगंधी, पचनास सहाय्यक, व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, फायबरयुक्त, गॅस, ॲसिडिटी आणि पोटफुगी कमी करते. श्वास ताजेतवाने ठेवते. महिलांमध्ये हार्मोनल संतुलनास मदत करते. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारं हे सहाय्यक आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण आपल्या चॅनलमध्ये पारंपरिक रेसिपी पाहत असतो. तर आता या पारंपरिक रेसिपीमध्ये ना आपण आज बनवणार आहोत, जेवण झाल्यानंतर आपण बडीशोप बरोबर जे अन्न पचण्यासाठी पाचक पदार्थ जे खात असतो त्याला मुखवास म्हणतात. तर त्यासाठी आज मी इथे ना जवस घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी तीळ घेतलेली आहे, बडीशोप घेतलेली आहे एक वाटी आणि हे सैंधव मीठ घेतलेलं आहे. तर चला आपण आता बनवूया मुखवास.
जवस, फ्लॅक्स सीड्स, अलसी, ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सने समृद्ध, फायबरचे उत्कृष्ट स्रोत, अँटीऑक्सिडेंट भरपूर असलेले, हृदयासाठी चांगले, कोलेस्टेरॉल कमी करण्यास मदत करणारे, पचनसंस्थेला चालना देणारे आणि त्वचा आणि केसांसाठी उपयुक्त असे जवस किंवा याला अलसीही म्हणतात. हे छान असं आपण आता भाजून घेतलेलं आहे कमी गॅसवर. त्यानंतर तीळ, सेसेम सीड, तीळ कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियम आणि झिंकने भरपूर, चांगल्या फॅट्सचा स्रोत, हाडे व दाते मजबूत करतात, रक्तदाब नियंत्रित ठेवतात, केस व त्वचेसाठी पोषक, ऊर्जादायक आणि पचनास मदत करतात. हे सुद्धा आपण आता भाजून घेतलेलं आहे. बडीशोप किंवा सोप थंड व सुगंधी, पचनास सहाय्यक, व्हिटॅमिन सी, पोटॅशियम व फायबरयुक्त, गॅस, ॲसिडिटी, पोटफुगी कमी करते, श्वास ताजेतवाने ठेवते, महिलांमध्ये हार्मोनल संतुलनास मदत आणि उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी बडीशोप. तर हे सर्व मिक्स केल्यानंतर आपण छान असं पुन्हा एकदा भाजून घेऊया आणि आता आपण त्यामध्ये टाकूया सैंधव मीठ. तर या सैंधव मिठामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि हे मिश्रण आपण यामध्ये टाकूया आणि हे मस्त असं कमी गॅसवर आपल्याला छान असं परतून परतून आणि भाजून घ्यायचं आहे. तर कडक असं भाजून घेतल्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा मुखवास आपण तयार केलेला आहे आणि जेवण झाल्यानंतर एवढा एक चमचा आपण खायचा आहे. तर याचे आरोग्यदायी फायदे तर आपण पाहिलेलेच आहेत. तर चला तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहायलाही विसरू नका आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर अशाच नवीन नवीन आणि पारंपरिक रेसिपीज. चला भेटूया पुन्हा.